संपूर्ण Vidarbha ला परिचित असणारे बहुआयामी लोक कलावंत, नकलाकार, मिमिक्री गायक, नाट्य गीतकार असे विविधांगी कलावंत माणिक ढोरे यांचा सत्कार स्थानिक राष्ट्रपिता ज्योतिराव फुले स्मारक येथे घेण्यात आला. माणिक ढोरे यांनी कलाक्षेत्रात प्रदीर्घ अशी सेवा दिलेली आहे. दिल्ली येथील ताल कटोरा स्टेडियम येथे आपली कला सादर करून Maharashtra चे प्रतिनिधित्व केले. तत्कालीन मंत्री दिवंगत मनोहर जोशी यांच्या उपस्थित साक्षरतेवरील नजम सादर करून वाहवा मिळवली. आता उजाडतंय, क्षमा कर पुन्हा ये, जन्म गेला वाया, attention please, don't to want to free इत्यादी हौशी व व्यावसायिक नाटकामध्ये भूमिका सादर केली. त्यांच्या हातून रंगभूमीची व कलेचे निरंतर सेवा घडावी या हेतूने कलावंतांच्या वतीने त्यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन त्यांना गौरविण्यात आले. यावेळी नाट्यलेखक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त बापूराव रंगारी, प्राचार्य गजानन उईके, दिग्दर्शक डॉक्टर दिलीप पुरी, कलावंत नवनाथ दरोई, बंडू बोरकर, डॉक्टर राहुल हळदे, मुक्तारंग ज्ञानेश्वर सोनटक्के, संदीप मिसडे, सुनील आडे, प्रमोद दरोई, विनोद गोबरे, खुशाल मिसाळ, बाशिद खान, सुनील आडे, प्रकाश महाराज, राजेश धोटे, सदानंद पेचे व अन्य कलावंत उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.